News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील दौंड रोडवरील मेहराबाद इथे अवतार मेहेरबाबा यांच्या समाधीस्थळी 55वी अमरतिथी सोहळा मंगळवार दिनांक 30 जानेवारीला प्रारंभ होत असून तो 1 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. यासाठी देशातून सुमारे लाखांच्या वर बाबाप्रेमी भाविक येणार आहेत. जगात मेहेरबाबांचे असंख्य भक्त असून असंख्य केंद्रेही आहेत. सर्व जाती धर्मातील लोकांना मानवतेचा आणि सत्याचा संदेश देत त्यांनी जगभर प्रवास केला. जगात मी कुठेही देह सोडला तरी मेहराबाद येथे बांधलेल्या समाधीत मला समाधीस्थ करावे असं त्यांनी सांगून ठेवलं होतं. 31 जानेवारी 1969 रोजी त्यांचे महानिर्वाण झाले, म्हणून या ठिकाणी अमरतिथी सोहळ्यासाठी लाखो भाविक येत असतात. 30 जानेवारी रोजी सकाळी बाबांची प्रार्थना आरतीनं कार्यक्रमास प्रारंभ होईल. नंतर फिल्म शो तसेच विविध केंद्रांवरून आलेले लोक भजने म्हणतील. दिनांक 31 रोजी सकाळी 6 वाजता आरती प्रार्थना होईल. सकाळी 11 वाजता व्याख्यान होईल. नंतर मेहरधून म्हटली जाईल. बाबांनी देहत्याग केला त्यावेळी दुपारी 12 वाजता 15 मिनिटे मौन पाळले जाईल व नंतर सर्व भाषणांमधून आरती प्रार्थना होईल. दुपारी 2 ते रात्री 10 पर्यंत लोक भजने, बाबांवरील सांस्कृतिक आणि नृत्याचा कार्यक्रम, नाटक, गझल इत्यादी कार्यक्रम सादर करतील. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी भजने आणि दुपारी 2 वाजता आरती प्रार्थना होऊन कार्यक्रमाची सांगता होईल. ट्रस्टच्या वतीनं सध्या कार्यक्रमासाठी भव्य असा मंडपाची उभारणी चालू असून येणाऱ्या भाविकांसाठी स्त्री आणि पुरुषांसाठी मोठे तंबू उभारण्याचं काम चालू असून त्यांना आंघोळीसाठी गरम पाणी, संडास बाथरूमची सोय, आरोग्य सेवा या सेवा उपलब्ध राहणार असून येथे सुमारे 40,000 भाविक राहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तर रेल्वे स्टेशन आणि बस स्थानक येथून भाविकांच्या सोयीसाठी समाधी स्थळापर्यंत बसेसची सोय आहे. हजारो युवक स्वयंसेवकांचं काम करत आहेत.
सर्वांना माझा जय बाबा. इथे आम्ही अवतार मेहर बाबांची 55वी अमरतिथी जी की 30 जानेवारी, 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी रोजी इथे संपन्न होणार आहे अरणगाव मेहराबाद येथे. त्यासाठी इथे युद्धपातळीवरती तयारी सुरू केलेली आहे. जवळजवळ आठवड्याभरापासून 500 स्वयंसेवक हे भारतातल्या विविध भागांमधून इथे आलेले आहेत, ते राहत आहेत, त्यांची राहण्याची व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर त्यांचं इथे काम देखील सुरू आहे. ताडपत्री टाकून झाले आहे, चेअर्स लावून झालेले आहेत. इथे आम्ही साऊंड सिस्टीमचं मागे काम करतो, आमचे मंडपाचं काम झालेलं आहे. त्यानंतर इथे विविध बाबाप्रेमींच्या दर्शनासाठी तिथे क्यूची अरेंजमेंट आहे, लोकांच्या राहण्याची व्यवस्था इथे केलेली आहे खाली. त्यामुळे युद्धपातळीवरती इथे सगळी कामं सुरू आहेत. तरी मी आवाहन करते सर्वांना की जरूर यावर्षीच्या अवतार मेहरबाबांच्या अमरतिथी सोहळ्यासाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे.
जय बाबा. मेरा नाम शिरीषा है, मैं हैदराबाद से आई हूँ. यहाँ मैं 25 ईयर्स से अमरतिथि पे आ रही हूँ वॉलेंटियर बन के. यहाँ पे मैं हॉस्टल में करी हूँ, सिक्योरिटी में करी हूँ, बहुत अच्छा लगता है. मेरे पेरेंट्स के साथ आती थी बचपन में, वो मुझे बहुत अच्छा लगता था. अभी मैं कंटिन्यू वॉलेंटियर आ रही हूँ. ये सब आए जाइए, अब सब आके बाबा की दर्शन लेके बहुत शांति मिलती है, बहुत अच्छा लगता है यहाँ पे आने.
अवतार मेहर बाबा की जय. मी रमेश जंगले, विश्वस्त, अवतार मेहर बाबा PPC trust. आज 2024 रोजी मेहरबाबांच्या अमरतिथीचा सोहळा इथं होत आहे. त्या सोहळ्यानिमित्त लाखो भाविक ह्या सोहळ्याला ती 31 तारखेला प्रोग्रामसाठी हजर होतात. 30 तारखेपासून हा कार्यक्रम सुरू होतो आणि रात्रंदिवस त्या 3 दिवस 1 तारखेला दुपारपर्यंत हा कार्यक्रम चालतो. 31 तारखेला मेन बाबांनी जेव्हा 1969 साली त्यांनी देह सोडला, त्यावेळेस बाबांच्या त्यानिमित्त 31 तारखेला 12 ते 12:15 मौन पाळलं जातं. ह्यासाठी इथे भक्त जे लोक येतात, जवळजवळ 20-1 हजार लोकांची आम्ही राहायची सगळी सोय करतो. आमच्या आश्रमामध्ये तंबूमध्ये त्यांची सगळी राहायची सोय करतो. आता तंबूची लावायची व्यवस्था इथं सुरू झालेली आहे. ह्या ठिकाणी जे सगळे सेवा द्यायला आमचे लोक आता सेवाकरी असतात. आम्ही बाहेर कमर्शियल लोकं फार कमी हायर करतो. इथं आमचे इंजिनियर, डॉक्टर लोक हे सुद्धा सगळे स्वच्छतागृह साफ करण्यापासून, म्हणजे टॉयलेट, स्वच्छतागृह टॉयलेट करणं, भाविकांना गरम पाणी द्यायचं रात्रंदिवस चालतं, गरम पाणी देण्यापासून स्वच्छ जे कचरा, काळा कचरा उचलण्यापासून खास काही लोक भक्त त्यासाठी तिथे येत असतात आणि हे काम कार्य करतात. आणि इथे आम्हाला कोणत्याही प्रकारचे बाहेरचे लोक फार कमी आम्हाला हायर करावं लागतात. आमचे स्टाफ मेंबर आहेत 1200 व्हॉलेंटियर, जे सगळे सेवा देतात, अहोरात्र सेवा देतात. त्यात आज सिक्युरिटी आली, त्यात मेडिकल आलं, मेडिकलचे 5-6 टेंट लावले जातात, मेडिकल आलं, स्वच्छतागृह साफ करणे आलं, हे आलं, ट्रान्सपोर्टेशन आलं, ह्या अशा बऱ्याचशा सोया आणि कचरा उचलणे आले. तुम्ही इथं कार्यक्रमाला तुम्हाला कुठेही कचरा दिसणार नाही. कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला एकही कागद कुठं असं ग्राउंडवर पडलेलं दिसणार नाही. ह्यासाठी रेल्वेच्या बसेसच्या, रेल्वेवरून, रेल्वे स्टँडवरून, बस स्टँडवरून भाविकांना आणण्यासाठी स्पेशल बसेस वगैरे अरेंज केलेले आहेत. आणि इथं प्रत्येक भाविक जो येतो त्यांची इथं सगळे खाण्यापिण्याची इथं त्यांच्यासाठी स्टॉल लावलेले, कॅन्टीन जे आम्ही लावतो, स्टॉल जे लावतो, ते आम्हाला त्यांना द्यायच्या अगोदर आम्ही त्याचं सिलेक्शन करतो, त्याचे आम्ही टेस्ट करतो, त्यांना काही आम्ही कंडिशन आम्ही टाकून देतो. आणि ते सगळं कॅन्टीन चालू असताना आमचा एक फिरता ग्रुप असतो स्वयंसेवकांचा, की ते प्रत्येक स्टॉलला दिलेल्या प्राईजमध्येच विकतात का नाही भाविकांना, त्याची क्वालिटी पण बरोबर मेंटेन करतात का नाही, हे सगळे आम्ही पाहतो. जर नसेल तर आम्ही ताबडतोब तो स्टॉल बंद आम्ही करतो. कमर्शियल ॲक्टिव्हिटी कोणत्याही चालत नाही, फक्त भक्त आणि सेवा तेच आमचं महत्त्वाचं काम आहे. इथं त्या 2-3 दिवसाच्या कार्यक्रमात बाबांचे भजन, बाबांच्या वरती थोडेसे फिल्म, बाबांच्यावरती त्या गाण्यावरती डान्स आणि छोटे छोटे नाटिका या सगळ्या भक्तांना दाखवल्या जातात आणि जगामध्ये त्याचं प्रसारण 3 दिवस 24 तास चालू असतात. यूट्यूबवरती आणि गुगलवरती सगळं ते चालू असतं. ह्याप्रमाणे इथे तयारी चालते. 30 तारखेपासून हा प्रोग्राम सुरू होणार आहे. जय बाबा.
प्रतिनिधी महेश कांबळे, नगर, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.